माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
राज्य सरकारने जनसुरक्षा विधेयक महाराष्ट्राच्या चळवळ प्रतिबंध करण्याकरता आणलेला आहे. त्याच्यावर हरकत घेण्याकरता एक अपील संध्याकाळी सहा वाजेपर्यंत वेळ दिलेला आहे. सरकारच्या हातामध्ये मुंबई पोलीस ऍक्ट आहे, फौजदारी कायदा आहे, मोक्का कायदा आहे, यू ए पी ए कायदा आहे, अजून इतर अनेक कायदे त्यांच्या ताब्यात असताना त्यांनी पुन्हा एकदा नव्याने जनतेची चळवळ दडपण्याकरता जनसुरक्षा कायदा आणत आहेत. या कायद्यामध्ये दोन वर्षापासून सात वर्षापर्यंतच्या शिक्षा आहेत, दोन लाखापासून पाच लाखापर्यंतचे दंड आहेत. इतकंच नाही, संपूर्ण जंगम मालमत्ता जप्त करणं, घरातल्या महिलांना त्यांच्या मुलांना बेघर करण्याची सुद्धा पावर सरकारने घेतलेला आहे. संपूर्ण अजामीन पात्र गुन्हा असून हायकोर्टाशिवाय कोणाकडेही तुम्हाला दाद मागायला अधिकार नाही. आज यू ए पी ए खाली अंदाजे आठ हजार लोक अनेक वर्षापासून तुरुंगामध्ये बंद आहेत. तर अशा पद्धतीचा कायदा आणून संपूर्ण महाराष्ट्राला तुरुंग करणं आणि जनतेला त्यामध्ये घालण्याचं हा पोलीस राज्य निर्माण करण्याचा प्रयत्न आहे. solapur शहरातल्या प्रमुख चौकामध्ये सह्याची मोहीम आम्ही घेणार आहे. solapur शहरामध्ये अंदाज एक लाख सह्या, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये दहा लाख सह्या, या सह्या जमा करून संबंधित जिल्हाधिकाऱ्यांना देण्यात येऊ. आणि हे जर सरकार मागं घेतलं नाही तर वीस मेला देशव्यापी सार्वत्रिक संप होत आहे, त्या संपामध्ये हा कायदा रद्द करा ही मागणी सुद्धा लावून धरू आणि हजारो माणसांना रस्त्यावर आणून सरकारला सळो की पळो केल्याशिवाय मी गप्प बसणार नाही. म्हणून आम जनतेला माझी विनंती आहे, या चळवळीत सहभागी व्हा, सह्याच्या मोहीममध्ये सहभागी.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.